Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी Scholarship, पाचवी सहावी Sainik School गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी संख्या आणि संख्या पद्धती या घटकावरील वर्ग संख्या व त्यावर आधारित प्रश्न हा घटक आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी Scholarship, आठवी Scholarship, आठवी एन एम एम एस, आठवी एन एम एम एस, पाचवी सहावी Sainik School या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाचे तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईल. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्गसंख्यावर आधारित वर्गसंख्यावर आधारित प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आता वर्गसंख्या म्हणजे काय? एखाद्या संख्येचा वर्ग काढणे. कसा काढायचा एखाद्या संख्येचा वर्ग? त्याच संख्येने त्याच असं पाहू, एखाद्या संख्येने त्याच संख्येला गुणले असता येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. पहा, आता आपल्याला एकचा वर्ग काढायचा आहे. हे वर्ग त्याच्या डोक्यावर दोन म्हणजे एकचा घात दोन, म्हणजेच एक न जर एकला गुणलं तर गुणाकार किती येतो? एक. आपण तीस पर्यंतचे वर्ग आपल्याला काय पाहायचे ते या ठिकाणी, त्यावर प्रश्न पाहायचे. दोनचा वर्ग दोन गुणिले दोन बेदुनी चार, तीनचा वर्ग तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, चारचा वर्ग चार गुणिले चार किती येते? सोळा. आलं का लक्षात? पाचचा वर्ग पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग सहा गुणिले सहा छत्तीस, सातचा वर्ग सात गुणिले सात एकोणपन्नास, आठचा वर्ग आठ गुणिले आठ चौसष्ट, नऊचा वर्ग नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग दहा गुणिले दहा शंभर, दहा गुणिले दहा शंभर. मग अशा पद्धतीने वर्ग काढायचा. आता अकराचा वर्ग, आता मी गुणाकार करत बसत नाही. अकराचा वर्ग एकशे एकवीस आहे, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आहे, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आहे, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, वीसचा वर्ग चारशे, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी. इमोजी टाकू नको रे शार्दूल, पोलीस स्टेशनला कळवतो बघ. काल तुला मी शांत बसलो होतो, तू म्हणत होतास मला ब्लॉक करा, हे करा, ते करा. तुझा नाना शार्दूल ह्या नावानं जे या ठिकाणी I D आहे त्या आय डीवरून तुझा फोन नंबर, हे नाना कोण आहे त्याचा फोन नंबर, त्याचा आधार कार्ड नंबर, सगळी माहिती माझ्याकडे कळते. बघ, तुला इमोजी जर त्रास जर द्यायचा असेल, कालपासून पाहू लागलोय मी, ते इमोजी डिलीट कर, नाहीतर मग मला हे तास झाल्या झाल्या पोलीस स्टेशनला कळवावं लागेल तू त्रास दिलास म्हणून. मी स्क्रीनशॉट काढून ठेवू लागलोय, काल पण काढलो होतो, आज पण काढलोय. हा बघ, तुला करायचं असेल तर बघ मग तू टाक आता इमोजी. आता टाकला ना, तू वडिलाच्या नावानं कुणाच्या नावानं फोन आहे तर ते तुला येईल, मग ते पोलीस स्टेशनहून फोन येईल, येतील घरला पोलीस, मग पहा. तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस आणि तीसचा वर्ग नऊशे. अशा पद्धतीनं आपल्याला वर्ग तीसपर्यंतचे हे पाठ असले पाहिजेत. त्याचबरोबर तीसपर्यंतचे पाडे पाठ असले पाहिजेत. आपल्याला गणित जर सोपं जर करायचं असेल तर तीसपर्यंतचे पाडे पाठांतर करा. गणित हा जगातला सर्वात सोपा विषय आहे. तुम्हाला जर ते आणखी सोपा करून जर घ्यायचा असेल तर आपल्याला तीसपर्यंतचे पाडे, तीसपर्यंतचे वर्ग आणि दहापर्यंतचे घन. आता या ठिकाणी आपण घनसंख्या पण पाहू. एकचा घात तिसरा म्हणजे एक गुणिले एक गुणिले एक. एक एखाद्या संख्येचा जर घन काढायचा असेल तर ती संख्या तीन वेळेस गुणाकाराच्या रूपात लिहायची आणि त्याचा येणारा गुणाकार म्हणजे त्या संख्येचा घन. एकचा घन एक, दोन गुणिले दोन गुणिले दोन, दोनचा घन आठ, तीनचा घन तीन गुणिले तीन गुणिले तीन सत्तावीस होतो. चारचा घन चार गुणिले चार गुणिले चार चौसष्ट, पाचचा घन पाच गुणिले पाच गुणिले पाच एकशे पंचवीस, सहाचा घन सहा गुणिले सहा गुणिले सहा दोनशे सोळा, सातचा घन सात गुणिले सात गुणिले सात तीनशे त्रेचाळीस, आठचा घन आठ गुणिले आठ गुणिले आठ पाचशे बारा, नऊचा घन नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ सातशे एकोणतीस, दहाचा घन दहा गुणिले दहा गुणिले दहा बरोबर एक हजार. दहाचा घन किती? एक हजार. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं तुम्हाला शार्दूल, तू आता काही तू चाट वगैरे काहीच टाकत बसू नको, तू तासच करू नको, अजिबात तासिका करायची नाही तू, काही गरज नाही. असे नालायक विद्यार्थी नको तासिका करायची. आपली काही तासिका पैसे देऊन नाही काही नाही, तू गेला म्हणून काही माझे पैसे बुडणार नाहीत आणि आला म्हणून तुझे काही मिळणार नाहीत. अजिबात तासिका करू नको तू. चला आता आपण या आपल्याला हा जो वर्ग वर्गसंख्यावर आधारित यावर आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न येतात तर पहा, पंचवीस नंतर येणारी नववी वर्ग संख्या कोणती? पंचवीस नंतर येणारी नववी वर्ग संख्या कोणती? तर पहा, पंचवीस हा पाचचा वर्ग आहे, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. हे पहिली, हे दुसरी, तिसरी, हे चौथी, पाच, सहा, हे सातवी, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर हे आठवी वर्गसंख्या आणि चौदाचा वर्ग नववी वर्गसंख्या काय एकशे शहाण्णव. चौदाचा वर्ग काय एकशे शहाण्णव. आता आपल्याला हे सर्व एवढं हे पंचवीसच्या नंतर नंतर एवढा आपल्याला वेळ गेला ह्याच्यामध्ये, बरोबर आहे. मग आता एवढा वेळ जाऊन आपल्याला कसं जमेल ते, कारण की आपल्याला कमी वेळामध्ये प्रश्न सोडवायचे. तर काय करायचं माहित आहे का, पंचवीस हा आपल्याला काय दिले पंचवीस, पंचवीस हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते शोधायचं.
पंचवीस हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? तर पहा, पंचवीस कशाचा वर्ग आहे? पाचचा वर्ग पंचवीस आहे. मग ह्यालाच आपण काय म्हणतो? पंचवीसचे वर्गमूळ. या पाचला काय म्हणतो? पंचवीस ही झाली वर्ग संख्या. पंचवीस काय झाली? पंचवीस काय झाली? ही वर्ग संख्या झाली. पाच काय झालं? हे पंचवीसचे वर्गमूळ. पंचवीसचे वर्गमूळ काय? पाच. मग आपल्याला काय म्हणले? या पंचवीस नंतर नववी, मग या पाच मध्ये नऊ मिसळा, नऊ पाच किती झाले? चौदा. मग चौदाचाच वर्ग करा, आपल्याला उत्तर मिळून जाते एकशे शहाण्णव. आलं काही नववी वर्ग संख्या एकशे शहाण्णव आलं? कळालं? चला, आपण एवढ्या तासिका घेतोय, हे दुसऱ्या बॅचची तासिका आहे. बॅचचे त्याचे दोन ग्रुप फुल आहेत, पण मुलंच उपस्थित राहत नाहीत. हम्म मुलंच उपस्थित राहत नाहीत की हो. चला, आपल्याला सकाळची सुद्धा दुसऱ्या बॅचची ला तासिका लवकरच लाईव्ह घ्यायचे, त्याचा आपल्याला वेळापत्रक मी देईन. आलं का लक्षात? अशा प्रकारे काढायचा. आता असाच एक प्रश्न दुसरा पाहू आपण. एक्क्याऐंशी नंतर येणारी सातवी वर्ग संख्या कोणती? पहा, एक्क्याऐंशीच्या नंतर येणारी सातवी वर्ग संख्या कोणती? काय करायचं? या एक्क्याऐंशीचे वर्गमूळ, वर्गमूळ म्हणजे एक्क्याऐंशी कोणत्या संख्येचा वर्ग आहे? एक्क्याऐंशीचे वर्गमूळ काय आलं? नऊ आलं. मग काय करायचं? या नऊ त्याच्यामध्ये किती विचारले? या एक्क्याऐंशीचे वर्गमूळ काढले आपण नऊ, त्याच्यानंतरची पुढची अधिक कितवी? सातवी. सात मिसळा, नऊ सात सोळा. मग काय उत्तर येईल? सोळाचा वर्ग करायचा. मग सोळाचा वर्ग काय येतो? दोनशे छप्पन येतो. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. म्हणजे आपलं उत्तर काय येतं? तर उत्तर येतं दोनशे छप्पन. आलं का लक्षात? उत्तर येतं आपलं दोनशे छप्पन हे उत्तर येतं. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
याच्यावर आपल्याला प्रश्न कसा येतो आणखी पहा. एका रांगेत जेवढी रोपे आहेत तेवढ्याच रांगा आहेत. एकूण चौसष्ट रोपे असल्यास एका रांगेत किती रोपे असतील? पहा, प्रश्न काय म्हणतोय, एका रांगेमध्ये जेवढे रोप आहेत तेवढ्याच रांगा आहेत. जर पूर्ण सगळे रोपे मिळून चौसष्ट असतील तर एका रांगेत किती रोपे असतील? पहा, ही रांग आहे, या रांगेत समजा चार रोपे आहेत, पाच रोपे आहेत, तर रांगा किती आहेत म्हणते, हे तीन चार पाच, जेवढे रोपाची संख्या आहे तेवढेच का आहेत म्हणते त्यांना रांगा येतात. म्हणजे जेवढ्या रांगा तेवढे रोपे. तर मग काय होईल हो, जेवढ्या रांगा तेवढे रोपे. आता हे पाच रोपे आहेत एका रांगेत, रांगा किती आहेत पाच, रोपाची संख्या म्हणजे पाच गुणिले पाच पंचवीस, म्हणजे काय आलं पाचचा वर्ग आला. तसंच चौसष्ट हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते शोधायचं, किंवा चौसष्टचे वर्गमूळ, वर्गपाठ असेल तर येते आठ, म्हणजे एका रांगेत आठ रोप आहेत, एका रांगेत आठ रोप आहेत. आलं का लक्षात? एका रांगेत किती रोपे आहेत? आठ रोपे आहेत आणि आठच रांग आहेत. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. पुढे जाऊ आपण पुढच्या प्रश्नाकडे. खोक्यांची संख्या व एका खोक्यातील चेंडूची संख्या समान असल्यास दोनशे पंचवीस चेंडूसाठी किती खोके लागतील? पहा, खोक्याची संख्या किती आहे? त्या खोक एका खोक्यात जेवढे चेंडू आहेत तेवढेच खोक्याची संख्या आहे. म्हणजे जेवढे खोके आहेत तेवढे एका खोक्यामध्ये चेंडू आहेत. तर एकूण चेंडू किती आहेत? दोनशे पंचवीस. मग दोनशे पंचवीसला किती खोके लागणार? तर काय करायचं, दोनशे पंचवीस हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते शोधायचं, किंवा कोणत्या संख्येचा वर्ग आहे, किंवा दोनशे पंचवीसचे वर्गमूळ काढायचं. दोनशे पंचवीसचं वर्गमूळ काढायचं. दोनशे पंचवीसचं वर्गमूळ काय येतंय? हे वर्गमुळाचं चिन्ह असं असतंय पंधरा. म्हणजे एका खोक्यात पंधरा चेंडू आहेत, पंधरा खोके लागणार आहेत. पंधरा पाचा पंच्याहत्तरला पाच, हातचे सात, पंधरा एक पंधरा सात बावीस, दोनशे पंचवीस आलं का? म्हणजे खोक्याची संख्या पंधरा आहे आणि एका खोक्यामध्ये पंचवीस चेंडू आहेत. आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. तर पहा, पुढे एक प्रश्न दिलेला आहे. दोन क्रमगत दोन क्रमगत समसंख्यांचा गुणाकार सातशे अठ्ठावीस आहे.
तर त्यापैकी लहान संख्या कोणती? त्यापैकी लहान संख्या कोणती? पहा, पर्याय दिलेले आहेत इथं आपल्याला सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि तीस. तर पहा काय करायचं माहित आहे का, या सातशे अठ्ठावीस पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे ते काढायचं. जवळची बरं का, एकदम जवळची, सात लगतची, सातशे अठ्ठावीसच्या लगतची. आता सातशे अठ्ठावीसच्या लगतला आपल्याला पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस येते, सव्वीसचा वर्ग सहाशे छप्पन येते, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस येते. आपल्याला मग ही घ्यायची नाही, ही पण घ्यायची नाही, ही घ्यायची सहाशे छप्पन. पहा सहाशे छप्पन लहान घ्यायची ह्याच्यापेक्षा जवळची. मग आता हे कशाचा वर्ग आहे? सव्वीसचा वर्ग आहे सहाशे छप्पन. मग पर्यायामध्ये पहा सव्वीस आहे, सत्तावीसचा वर्ग मोठा होतो, अठ्ठावीसचा मोठा होतो, तीसचा बी मोठा होतो. या सातशे अठ्ठावीस पेक्षा सत्तावीसचा वर्ग किती येतो? सातशे एकोणतीस येतो, मोठा होतो. अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी मोठा होतो, तीसचा वर्ग नऊशे मोठा होतो. मग हे सव्वीसचा वर्ग, मग काय करायचं, ही जर सव्वीस घेतली तर हिच्या पुढची समसंख्या कोणती त्या लगतची अठ्ठावीस. आता सव्वीस आणि अठ्ठावीसचा गुणाकार करा. पहा हे अठ्ठावीस गुणिले सव्वीस, साई आठ अठ्ठेचाळीसला आठ हातचे चार, साई दोन्ही बारा आणि चार सोळा, बे आठी सोळा, सहा हातच्याला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, आठ, सहा सहा बारा दोन हातच्याला एक, पाच आणि एक सहा आणि हातच्या एक सात, सातशे अठ्ठावीस आलं. म्हणजे ही लहान संख्या आहे सव्वीस आणि अठ्ठावीस काय मोठी आहे. क्रमगत म्हणले सव्वीसच्या पुढची लगेच समसंख्या अठ्ठावीस. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येते. काय येते उत्तर? पर्याय क्रमांक ये हे उत्तर येते. आलं का लक्षात? अशा प्रकारे प्रश्न सोडवायचा. आता पुढचा एक प्रश्न पाहू आपण. असाच प्रश्न, दोन क्रमगत विषम संख्यांचा गुणाकार पाचशे पंच्याहत्तर आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? पहा आता काय करायचं आपण, या पाचशे पंच्याहत्तर पेक्षा लहान जवळची वर्ग संख्या शोधायची. तर पाचशे पंच्याहत्तरच्या जवळ काय, तेवीसचा वर्ग किती येतो? पाचशे एकोणतीस. चोवीसचा वर्ग किती येतो? पाचशे शहात्तर. पंचवीसचा वर्ग किती येतो? सहाशे पंचवीस. पण आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हणलेलं आहे की विषम संख्या म्हणलेला आहे. काय म्हणलेलं आहे? विषम. मग हे चोवीस येणार नाही, पंचवीस मोठं होते म्हणजे तेवीस. तेवीसच्या नंतर लगतची कोणती आहे संख्या? विषम संख्या पुढची पंचवीस. पंच तेवीस पंचे एकशे पंधराला पाच, हातचे अकरा, तेवीस दोन दोन्ही शेहेचाळीस आणि एक सत्तेचाळीस आणि दहा सत्तावन्न, पाचशे पंच्याहत्तर. पाचशे पंच्याहत्तर म्हणजे आपल्याला काय म्हणले? मोठी संख्या. मग उत्तर काय असेल आपल्याला? मोठी संख्या म्हणल्यामुळं उत्तर असेल पंचवीस. उत्तर काय असेल? तेवीस येणार नाही उत्तर. उत्तर असेल पंचवीस हे उत्तर असेल. आलं का लक्षात? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. लागलीच पहिल्या बॅचची ताशी काय ना पातोट्याची. चला तिकडं आपण ऑनलाईन टेस्ट देत आहोत. ज्यांना ऑनलाईन टेस्ट पाहिजे असतील त्यांनी मला मॅसेज करा, मी तुम्हाला त्याचे डिटेल्स देईन. आज दुसरी.